आजच्या सहाव्या ऑनलाइन इकॉम वाटपच्या बैठकीमध्ये जे इथं आता प्रत्यक्षात उपस्थित आहेत त्या सर्व ठेकेदारांचं तसेच जे ऑनलाइन जॉईन झालेत त्या सर्वांचं स्वागत आहे आपण या सहाव्या ऑनलाइन बैठकीचं कामकाज पुढे नेत आहोत इच्छापत्र दाखवावं सहाव्या स्क्रीन शेअर करा ललिका हॅलो झाली हा एकूण सुबेनसाठी सुबेन काम वाटपासाठी आज एकोणसत्तर कामं उपलब्ध होती एकोणसत्तर कामांची यादी आपल्याला स्क्रीन समोर शेअर केलेली आहे डाऊन लाग्या एकोणसत्तर आहेत का दाखवा अजून खाली एकूण एकोणसत्तर कामांची यादी आपल्यासमोर सादर केलेली आहे त्यापैकी इंटरेस्टेड लोकांचे ज्यांनी भरले ते व्हेरीफाय करू शकतात एक दोन तीन काम दाखवा एकूण तेराशे एकोणसत्तर कामांसाठी तेराशे चौसष्ट लोकांनी इच्छापत्र भरलेलं आहे हे काम क्रमांक किती होत कुठलं काम आहे दबडे सदुसष्ट क्रमांकाचं काम कोठेमकाळ तालुक्यातलं रस्त्याचं काम आहे अठ्ठावीस लोकांनी इच्छापत्र दिलेली आहेत अठ्ठावीस लोक आहेत का खाली दाखवा सगळ्यांची यादी दाखवा अठ्ठावीस लोकांनी इच्छापत्र दिलेली त्यांची नावं आपण दिसतय स्क्रीनवरती अजून एखादं काम दाखवा वरती घ्या यादीतलं वरच काम एखादं दाखवा काम क्रमांक एकोणपन्नास दाखवा सोळा काम सोळा जणांनी हे भरलंय फोर्टी नाईन दाखवून खाली घ्या सोळा लोकांनी इच्छापत्र भरलेलं आहे सोळा लोकांची यादी आपल्या स्क्रीन समोर दिसत आहे बस काय अजून एखादं का दाखवू दे ठीक आहे आता आपण लॉटरीला जात आहोत सुबे लॉटरी काढावी कामं लॉटरीसाठी आलेली आहेत म्हणजे चार कामांना कोणीही इंटरेस्ट दाखवला अच्छा अच्छा ती डांबरीकरणाची आहेत ती वेगळी काढवं पण ठीक आहे हा ओके ओके okay. अशा प्रकारे ड्रॉ झालेला आहे एक काम माग राहिलेलं आहे कुठलं त्या कामासाठी इंटरेस्ट नसल्यामुळं हे एक काम मागे राहिलेलं आहे घागरेवाडी शिराळा हे काम पुढच्या काम वाटपासाठी घेऊ आपण आणि उरलेले आता पाच काम Okay. सहा सॉरी त्यांची लॉटरी काढून टाका याचा ही झालेलं ला आहे लॉटरी आपण लिस्ट नंतर स्क्रीन वरती शेअर करू किंवा नोटिस बोर्डावरती लावू आता मजूर संस्थांचं काम वाटप ठीक आहे यादी दाखवा आजच्या काम वाटपाची यादी ज्यांना काम लागले शुभ नाव आचारसंहितेच्या आधीच हे शेवटचं काम वाटप आहे आणि एक सूचना आहे आता जे ऑनलाईन आहेत किंवा ऑफलाईन चलन आजच्या आज भरून पुढील प्रोसेस करारनामा किंवा चलन ही प्रोसेस आजच्या आज करायची आहे उद्या आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता आहे त्यामुळं ही प्रोसेस आजच्या आज संपवायची आहे ज्यांना कामं लागलेली आहेत त्यांनी आजच्या आज चलन भरायची कारवाई करायची आहे त्यामुळं एकोणसत्तर पैकी अडुसष्ट कामांची लॉटरी झालेली आहे आणि एक काम इच्छापत्र न आल्यामुळे पुढील काम वाटप प्रस्तावित करत आहोत सोसायटीचं काम वाटप संपवावं ही लिस्ट आपल्याला आता बघू शकता तुम्ही एकूण एकवीस कामांसाठी एकशे तीस सोसायट्यांनी इच्छा दिलेलं आहे किंवा भरलेलं आहे एखाद याच्यासाठी दाखवा काम क्रमांक सात तेरा लोकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे ठीक आहे लॉटरी घ्यावी एकोणीस एकवीस कामा दाखवा त्यांना ओके काढून टाका लॉटरी लॉटरी झालेली आहे लिस्ट आपण बघू शकता त्यातलं एक काम परत राहिलेलं आहे इच्छा न भरल्यामुळं आठवाडीतलं एक काम टिंगरे स्वच्छता ग्रह त्यामुळं सुब्यातलं एक काम आणि मजूर सोसायटीचं एक काम आपण पुढील काम वाटपासाठी प्रस्तावित करणार आहोत यादी दाखवा ज्या लोकांना लागलेला आहे त्याची लिस्ट आहे मजूर संस्थांना सुद्धा देखील तेच आव्हान आहे की आज चलन भरून व करारनामा करून कार्यरंभ आदेशाची पुढील कारवाई करायची आहे दोन्ही संघटनांना आव्हान आहे सोबे संघटना आणि आपापल्या ज्या लॉटरी मध्ये ज्यांना काम लागलेलं आहे त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोचवावा व आजच्या आज चलन भरायची व करारनाम्याची कारवाई करून घ्यावी ठीक आहे त्याप्रमाणे सगळ्यांच्या सहकार्यानं आजची सहावी ऑनलाईनची काम वाटपाची बैठक संपन्न झाली असं जाहीर करत आहे बघा ना <सथ> नाव